नमस्कार, म्हणजे तुमचा यूट्यूब चॅनल ट्रॅव्हल ग्रामाचं मनापासून स्वागत आहे. आपण आहोत लांजाच्या वेरवली या गावामध्ये. तिकडे डोळसवाडी आहे, वरची डोळसवाडी. तिकडे आपण आलो होतो, आपली सोशल फॅमिलीकडे राहते त्यांच्या घरी. आपण मस्तपैकी जेवणाचा बेत केला होता, चिकनचा आणि प्रॉन्स. आज आपण पाहणार आहोत माया dolas जो होता गँगस्टर, त्याचं घर. घर पूर्णपणे पडलेलं आहे, पडीक घर आहे. हार्डली दोन मिनटं आहे आपल्या या घरापासून, जिकडे आपण आलो आहे ना त्या घरापासूनच. मला काय असं आपुलकी नाही आहे त्या माया डोळसबद्दल, फक्त आलो शूट करून दाखवतो आणि काय नाही. तसं तो गँगस्टरच होता, त्यांनी असा काय आपल्या समाजाला काय दिलं नाही फ्रँकली बोललं तर, म्हणून फक्त आलो म्हणून शूट करून दाखवतो आणि काय. मला ॲक्च्युली माहिती पण नव्हतं. नंतर मला क्लिक झालं की डोळस म्हणजे माया डोळसच ॲक्च्युली वाडी असेल ही. तर तुम्हाला ते घर आता पुढे पाहायला मिळणार आहे. चला निघूया. अच्छा, ही जी विहीर आहे ती माया डोळसची आहे. अच्छा, विहीर, अच्छा हे झालं पूर्ण, हे झालं का ते?
हो हो हो.
ओके.
तू देवीचा हे करतो हे ना. सायकल सायकल पुढे घे बाबा, पाठी नको तिला.
पाणी भरलं.
माया डोळसची विहीर. अरे बॉल पण गेला तिकडे.
हं?
हम्म.
अरे बॉल दोन तीन आहेत, अरे तीन चार आहेत.
मग हे पायावर पडतील ना दगड, पाठी वा
तिथून बघ.
हा हो बाबा, हे दगड पकडायला खरी गोष्ट आहे.
दगड पडायला झाले.
हा.
चला पुढे. हे घर काय?
हा हे काय
अरे एकदम पडीक झालं रे.
एकदम बढिया घोरपडी वगैरे आहेत आतमध्ये. आता घोरपड आहेत, साप असतील काय किती आला होता एवढं माहिती आहे.
हो अच्छा, हां हां हां, आलं तर माहिती होतं. हो
तो आमचा काकाच एक आहे अरविंद डोळस म्हणून, त्याच्याकडे जाऊन त्यांनी इन्फॉर्मेशन घेतलेली काय. हे आता हे घर आहे, त्या आतमध्ये सगळे साप किती असतील काय किती हे किती असतील, हे सगळं घराची अवस्था काय झाली.
अच्छा, काय किती असलं खरी गोष्ट आहे तर काय. हां हे बघा, हम्म.
हं?
बेकार अवस्था झाली.
जास्त पुढे नको जाऊ, शिड्याखाली काय असं ऊन पडले ना आता पाऊस.
हां नाही जास्त पुढं. हो, काय ते काय काहीतरी असेल बाहेर कोणी यायचं वगैरे.
हां
ओके,
हे पुढपर्यंत होता, खूप होत त्यांचं, मोठं होतं हे. हे पुढचं पण आहे हे.
अच्छा पुढपर्यंत आहे.
हां हां हे सगळं.
हो हो पुढपर्यंत आहे रे.
हां
हां मस्त सरडा गेला.
हे त्यांचं अंगण इकडे.
ओके, एंट्री तिकडून होती म्हणजे.
हां ते रस्ता आहे ना इथं.
अच्छा, रस्ता लागतच आहे.
हां आता इथून आमचं सगळे देव येतात, पालखी येते इकडून, म्हणजे कसं घरं लागतात ना बाजूबाजूला, पालखी कसं सगळ्यांच्या घरी जाते.
अच्छा इथूनच. ओके, बरोबर बरोबर बरोबर
तर हे कसं यांचं अंगण होतं हे.
बरोबर.
हम्म. तरी किती वर्ष बंद तरी आहे?
तेव्हा सगळं सगळं बरीच वर्ष झाली, बरीच वर्ष.
बडीक झाले बरेच वर्ष ना?
म्हणजे आम्ही आम्ही लहान होतो ना, म्हणजे एवढे तेव्हा होतं व्यवस्थित.
व्यवस्थित होतं बा
त्याच्यानंतर थोडं थोडं आम्ही बसलेलो आहे. आम्ही पिक्चर पिक्चर बघितलेत घरी.
इकडे.
इथे पूर्वीच काय होतं, कोणाचा बड्डे असून दे, कार्यक्रम असून दे, तेव्हा रात्री आहे ना असे व्हिडिओ घेऊन यायचे आणि अंगणात बसून सगळे बघायचे.
बरोबर. हां, ओके, बरोबर.
असे बघितलेले आहेत पिक्चर सगळे.
बघायचे, बरोबर. हां हां. होय,
आता माझंच वय त्रेचाळीस झालंय, मी लहान म्हणजे तरी ते ती हा तेवढे वर्ष, हा तीस
म्हणजे कमीत कमी तीस तीस पस्तीस वर्ष झाली असेल तरी. अरमाण्यांचे भाऊ वगैरे तर माहीत नाही कुठे आहेत, पण इकडेच आहेत, लांजामध्येच आहेत.
आहेत आहेत सगळे आहेत इथे. हा म्हणजे ते मुंबईला असतात, एक एक इथे राहतो, म्हणजे असं आहेत.
अच्छा,
मुंबई मुंबईला आहेत जास्त,
ओके ओके. हम्म.
येऊन जाऊन असतात.
बरोबर बरोबर. अच्छा, आणि तिकडून जसं आपण जायचं आहे की,
आता हा रस्ता दाखवतो.
आणि जागा पण त्यांचीच आहे सर्व?
ही ही पण ही पण ही त्यांनी ते देवळासाठी थोडंसं देवळासाठी ते बांधलंय.
अच्छा, बांधलं तिकडे. ओके
हा त्यांच्या त्यांनी देवाचं वगैरे हे करतात संपूर्ण हे इथपर्यंत ही जागा त्यांची.
ओके ओके, त्यांचीच आहे. ओके, पण इकडे आता कोणी येतच नसेल ना?
नाही कोण येत नाही ते. आता हा आपला आपल्या घराकडे जाणारा रस्ता म्हणजे आपलं हे हा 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 हा
अच्छा, म्हणजे मी इकडूनच गेलो. अरे हां, आत्ता मला आठवलं, जेव्हा मी आता ते स्कूलमध्ये गेलो.
हे ते तिकडे ते अरविंद डोळस त्यांचं घर, जुनं घर ओके त्यांनी बांधलं.
हां बरोबर, कळलं मला आता. ओके ओके ओके, ते अच्छा, बरोबर बरोबर.
एक आता आपलं त्या बाजूला आहे. ओके, आता आणखीन एक घर बाजूला झालंय ते दुसरं. हां,
ओके ओके, आत्ता मला कळलं आपण कुठून गेलो ते. ऐसा, वा, चला
आणि हा रस्ता मी ते याच्यातून चिरा टाकून मी बनवलं, कारण की चिखल होतो इथे पूर्ण.
म्हणून चिखल होतं होतं, बरोबर.
हां हां, आणि कसं चार महिने ॲक्सेसिबल नाही राहत ना, म्हणून मी ते चिरा आणून हा सगळं स्वतःच्या वैयक्तिक खर्चाने करून हे केलं.
हो, चिखल होतोच, खरी गोष्ट आहे. हां, ओके ओके,
आणि संमती दिली आहे इकडे, त्यांची त्यांची जमिनी आहेत, काय होत नाही तिथे.
ते एक बरं आहे आणि चांगलं, सर्वांनी चांगलं आहे ना गोष्ट ते मेन म्हणजे, आणि काय पाहिजे.
हां त्यांनी दिले. हां हां हां, आता फक्त पुढे थोडंसं करायचं आहे, ते थोडं <laughs> सांगितलं का प्रॉब्लेम आहे म्हणून ते.
हां हो, तो तो प्रॉब्लेम होईल तेव्हा होईल, आता आपण काय बोलू शकत नाही त्याबद्दल काय.
हां हां, हो
वा, एक नंबर. चला, तसं मला म्हणजे अशी काय आपुलकी नाही आहे maya dolas बरोबर, तो गँगस्टरच होता, पण ठीक आहे, आता आलो तर आपण शूट करूया आणि काय नाही.
बरोबर. कशी अवस्था झाली आहे घराची.
हां, अवस्था बेकार झाली हो.
हां हां,
अण्णा आजोबा जागे आणि त्यांना काय प्रॉब्लेमच नाही.
हो नाही ना,
हे बघा, पूर्ण झालं पडीक घर एक.
बाय.
आणि तिकडे तर मंदिर आहे छोटंसं, पण जायला रस्ताच नाही आहे ॲक्च्युली.
हो इथून आहे, पण ते कसं अडचण येते इथून आहे असं जाऊ शकतो.
तो ते पण तिकडे पूर्ण ग घनघाट आहे ॲक्च्युली ते ना. पण तिकडे आतमध्ये कोण देव वगैरे असतात का?
हे आता मग हे सगळं जंगलच झाले ना इथे.
अरे जंगल झालं रे, मग जायला कठीणच आहे.
हो काय आणि कसं काय जनावर वगैरे असतील ना, आणि हा ऊन पडलंय त्याच्यामुळे इतके दिवस पाऊस होता ना, न गेलेलं बरं.
असतील हो. आणि ते ऊन पडलं आहे आज, सर्व कोण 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 बाहेर येईल. पाऊस होता बरोबर. नाही नाही कट हो नाही रे, ते तर आहेच. खूप कठीण आहे बातमी जाणं म्हणजे. नो नो नो, बिलकुल नो.
हे झाड केवढं झालं
हां.
तर हे इकडून सुरू होतं माया डोळस यांचं घर. फुल पडीक झाले या साईडला, हे बघा. इथून पण इकडून पण दरवाजा आहे या साईडला, हे बघा. प्लस तिकडे पण खिडकी टाईप काहीतरी आहे, हे बघा. इकडे वॉशरूम असेल वाटतं
सती मातेचं मंदिर आहे.
या साईडला. ओके,
ए मुलांनो इकडे या. मंदिर हे आम्ही लहानपणी इथे सगळे मुलं दुपारचे जमायचो आणि लपाछुपी, ते करवंटी एक्सप्रेस, डबा एक्सप्रेस, हे हे सगळे गेम गेम खेळायचो.
अच्छा, बरोबर बरोबर बरोबर. हां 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 डबा आईस पाईस कळला. हां
आणि अशी इथे करवंदाच्या जाळ्या होत्या, करवंद खायचो.
हां हां
म्हणजे वाडीमध्ये जवळजवळ वीस पंचवीस मुलं असायची.
हम्म.
सगळी धमाल.
हां, जाऊ जाऊ.
आता आतमध्ये नको जाऊया आपण.
हां, तुम्हाला जरा बाहेरून दाखवतो हे मंदिर. हम्म.
मध्ये केलं
पण मंदिराचं नाव काय म्हणालास तू?
सती सती
सती मंदिर. ओके, मग देवीचं मंदिर आहे.
देवी.
Okay okay. परिसर तर एक नंबर आहे.